dhoksal गावामध्ये नव्या तंत्रज्ञानाच्या युगात आणखी एक पाऊल टाकत मातोश्री कॉम्प्युटर्स या अत्याधुनिक कॉम्प्युटर शिक्षण केंद्राचे भव्य उद्घाटन सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता संपन्न झाले. कार्यक्रमाचे उद्घाटन श्री महंत बालकगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी गावातील व परिसरातील मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्याला किसनराव मोरे, राजेश मोरे, आनंद वैद्य, डॉक्टर बोराडे, डॉक्टर आनंद वाघमारे तसेच देशमुख परिवार आणि गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. मातोश्री कॉम्प्युटर्समध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध उपयुक्त अभ्यासक्रम उपलब्ध करण्यात आले आहेत, ज्यात M S C I T, B C C, D T P यांसारख्या आधुनिक कोर्सेसचा समावेश आहे. संस्थेचे प्रमुख satish deshmukh यांनी सांगितले की या उपक्रमाचा उद्देश ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संगणक शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे आहे. या उद्घाटन समारंभाने dhoksal परिसरातील तरुणाईत नवचैतन्य संचारले असून डिजिटल शिक्षणाच्या वाटचालीला नवीन दिशा मिळाली आहे.